गेल्या आठवड्यात उत्तर प्रदेशमध्ये हातरवसा जिल्ह्यात स्वयंघोषित जगद्गुरू साखर विश्व भोले बाबांच्या सत्संग कार्यक्रमाच्या दरम्यान झालेल्या ते लोकांचा बळी गेला परंतु आज काही मोजक्यांनाच लोकांना चौकशीसाठी ताब्यात घेतली असून या निमित्तानं काहीतरी चौकशी चालू आहे असं सर्वतोपरी दाखवण्याचा प्रयत्न उत्तर प्रदेश सरकार आणि केंद्र सरकार करत आहे पण खरा गुन्हेगार भोले बाबा मात्र फरार झाल्याचं दाखवत आहे कारण या भोलेबाबांच्या सत्संग कार्यक्रमामध्ये मोठमोठे राजकीय नेतेगण मंत्री आपली हजेरी लावून आपले अस्तित्व टिकवण्याच्या नादामध्ये मताचे गठ्ठे मिळवण्यासाठी गर्दीच बाळ बाळगणाऱ्या बाबांकडे ऊर्ध्वगावी राजकारणाचा डोळा त्या मतांवर असतो म्हणून एवढी मोठी दुर्घटना होऊन सुद्धा राजकीय पुढारी मंत्री लोकांनी जाणून बुजून साप दुर्लक्ष केलंय आणि म्हणून त्या बाबावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्यांक विभाग सोलापूरच्या वतीनं जिल्हा अधिकारी यांचे प्रतिनिधी तहसीलदार यांच्या शिष्टमंडळांच्या वतीनं देण्यात आले यावेळी सुबोध वाघमोडे या, या शिष्टमंडळाचे नेतृत्व केले यावेळी जकप्पा कांबळे धर्मा माने सलीम मुल्ला नसरीन शेख रफीक शेख सागराज बिराजदार शिकंदर शेख इम्रान शेख इब्राहिम शेख समीर मुजावर बापू लोंढे आदी प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते गेल्या सप्ताहामध्ये उत्तर प्रदेशामधील हातरस जिल्ह्यामध्ये एका बोंधू बाबाने सत्संगाचा कार्यक्रम के आयोजित केला होता त्या कार्यक्रमाच्या का निमित्ताने त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी त्याच्या पायाखालची माती घेण्यासाठी आता भव्य दिव्य एक दिव्यत्व प्राप्त झालेला माणूस होता आणि त्यामुळे लोकांची गर्दी अशी पडली की त्या गर्दीमध्ये जवळजवळ दोनशे ते सव्वादोनशे लोकं या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि खरोखरच ती एक दुःखद घटना आहे आणि रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही खरोखरच ते शोक व्यक्त करतो दुःख घटना दुःखद या ठिकाणी त्यांचं म्हणजे हे करतो आणि या दुःखाच्या निमित्तानं आम्ही त्यांना सर्व उत्तर प्रदेशच्या आणि केंद्र सरकारला असं एक आव्हान करतो की गेल्या पंधरा दिवसापासून फक्त पोलीस खातं ती बाकीच्या लोकांना या ठिकाणी अटक करतं आहे की ज्याने आयोजन कोण केलं होतं तिथे कोण कोण होतं कोणाकडे नावं आहेत कोणाकडे काय हे अशा पद्धतीने जी बिगर कामाचे लोकं होते बिगर कामाच्या लोकांनाच या ठिकाणी अटक करून त्यांची चौकशी करण्याचं काम एक नाटकी नाटक या ठिकाणी आपल्या उत्तर प्रदेश सरकार आणि केंद्र सरकार करत आहे परंतु ज्याच्यामुळे एवढी लोकं मिली त्या माणसाला साधं त्यांनी बघायलाही तयार नाही की कुठं बेपत्ता झाले काय केलं आहे साधंही एखादा आमदार खासदाराच्या घरावर दाढ घालायची म्हणजे ईडी पाठवून की एका दिवसात गोळा करून आणते सगळ्या लोकाला इथं एवढी माणसं मारली म्हणा दोन दोनशे माणसं मिली तो माणूस या बाहेर देशामध्ये सापडत नाही म्हणणार या मोदी सरकारचं काय करायचं आणि वर म्हणणार की मोदी की गॅरंटी आहे मोदी की आणि कशाची गॅरंटी आहे इथं लोकं मारायला लागली तरी गॅरंटी दिली नाही त्या लोकाला आरोपला या ठिकाणी पकडणं होईल नाही तेव्हा अशा या पद्धतीचं या कृतीचा आम्ही या ठिक उत्तर प्रदेश सरकार आणि केंद्र सरकारचा या ठिकाणी प्रामुख्याने निषेध करतो आणि त्यांच्यावर आम्ही असं आवाहन करतो की त्या आत्रेस प्रकरणामध्ये जो बाबा या ठिकाणी जो बाबा या ठिकाणी जो जबाबदार आहे त्याला या ठिकाणी दोनशे सव्वा दोनशे लोकांच्या मृत्यूशी कारणास जबाबदार धरून त्या सर्वावर या ठिकाणी म्हणजे त्या बाबावर त्यांनी सदोष वधाचा गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी मी आवाहन करतो आणि न केल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहोत असं या ठिकाणी झालेलं आता कलेक्टरच्या बैठकीमध्ये आम्ही प निवेदन दिलं त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे लवकरात लवकर त्या लोकांना म्हणजे अटक करून त्यांच्यावर कारवाईची झाली पाहिजे मुख्यत्व जो बाबा आहे हुंदू बाबा त्याला काय बोले बाबा म्हणतात ते असा तो बाबा आहे बोळे बाबा म्हणून त्या नावाच्या खाली लोकाजी या ठिकाणी खऱ्या अर्थानं म्हणजे फसवणूक करून लोकाला एक देवाच्या नावाखाली काय म्हणते त्याला ते आ आम्हीच दाखवून मी असं आहे मी तसं आहे माझ्याकडं आलं तर तुमचं चांगलं होते वाईट होते असे वेगवेगळ्या अफवापासून त्या लोकाला आकर्षित करून देवाच्या अंध अंधश्रद्धेचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं बळी घेतलेला आहे तेव्हा या बाबावर कारवाई झाली पाहिजे असं आमचं मत